तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बैल आहे आपले, तर त्यांना चारा पाणी करून दिलेलं आहे आणि त्यांना निवांत आपले असं आपण केलेलं आहे सावली त्यांना, कारण की तिकडं उन्हात होते, भरपूर ऊन लागतं असल्यामुळे त्यांना आपण इकडं बांधून दिले आहे सावलीत. त्यांना निवांत इथं सावलीत चारा खाऊ शकतात ते बसून किंवा उभं राहूनही खाऊ शकता. असं त्यांच्यासाठी आपण बनवलेलं आहे. आणि हा त्यांच्यासाठी स्पेशल हे आहे आहे गोठा बनवलेला आहे. हा गोठा स्पेशल त्यांच्यासाठी आहे. पत्र वगैरे लावलेले आहेत. त्यांना स्पेशल आपण चारा खाण्यासाठी केलेला आहे. इथं चारा आहे, त्यांना स्पेशल गोठ्यामध्ये चारा ठेवलेला आहे आणि चारा वगैरे ठेवून त्यांना आपण हा कोठा चारा आहे आपला सोयाबीनचा आणि गहूचा चा चारा आहे स्पेशल त्यांना आपण खाऊ घालतो. संपलेला आहे चारा, पण तरी आपल्या शेतामध्ये आहे भरपूर चारा. ते चारा आपण त्यांच्यासाठी आणून ठेवलेला आहे खाण्यासाठी. परत मकाचा करबड भरपूर आहे आपल्याकडे शेतामध्ये, ते पण आपल्याला आणावं लागेल. आपण थोडं थोडं आणत आणत असतो त्यांना खायला, जसं टाईम भेटतो आपल्याला तसं आपण आणत असतो. असं पद्धतीने त्यांना मोकळं वातावरणामध्ये आपण बांधून दिलेले आहे. म्हणजे जे बाहेरून हवा पण येते इकडनं, खास इकडनं आपलं हवा पण येतं. इकडं आपलं भिंत वगैरे बांधायला चालू आहे, घराचं काम पण चालू आहे मित्रांनो. पाहू शकता असे एवढे भिंत वगैरे झालेले आहेत. इकडं बैल आपले तिथं मस्त सावलीत बसलेलं आहे आणि सावलीत मस्तपैकी चारा खा खाता येते, पाहू शकता तुम्ही. तर हा आपला बैल आहे, हा एक आहे, एक तो आहे. तर मित्रांनो, असं मोठे मोठे बैल आहे आपले, खूप मोठे बैल आहे आपले. आणि त्यांना आपण इथं बांधून दिले आहे, चारा पाणी चारा पाणी करून दिलेला आहे आणि त्याला त्यांनी म्हणतो बांधून दिलेलं आहे. मस्त सावलीत आपला दोन जागा आहे आपल्या त्याला चेंज करण्यासाठी, <clears throat> एक गोठ्यामध्ये, एक बाहेर, एक आणखी तिकडं परत तीन, असं तीन ठिकाणी आपण त्यांना बांधतो. रात्री गोठ्यात आणि दिवसा इथं, आणखी दिवसा तिकडं, अशा दिवसा दोन जागा चेंज करतो आणि रात्रीचं वेळ वेगळी एक जागा असते मित्रांनो. असं पद्धतीने आपल्या बैलांना आपण सोय केलेली आहे व्यवस्थित, सावली म्हणजे उन्हात राहणार नाही जास्त, असं पद्धतीने आपल्या बैलाचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.